कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी वरसई येथील नदीपात्रात उतरून जलसत्याग्रह आंदोलन केलं. बाळगंगा धरणाचे 80% काम पूर्ण झाले असले तरी गेल्या 17 वर्षांपासून हजारो प्रकल्पग्रस्त कुटुंबाचे पुनर्वसन रखडले आहे. आधी पुनर्वसन मग धरण हा कायदा असतानाही शासनानं पुनर्वसनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. सन 2011च्या सर्वेक्षणानुसार 9 महसुली गावे आणि 13 आदिवासी वाड्यांमधील 3443 कुटुंबांना अजूनही न्याय मिळालेला नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भूमी संपादन कायदा 2013 नुसार नव्यानं प्रक्रिया सुरू करणे, जमिनीला सरसकट भाव देणे, योग्य पुनर्वसन करणे आणि अन्यथा शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करावेत अशा प्रमुख मागण्या प्रकल्पग्रस्तांनी मांडल्यात. या आंदोलनामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस उपविभागीय अधिकारी आणि पेण पोलीस निरीक्षकांनी आंदोलनास्थळी भेट दिली आणि चर्चा केली. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या विनंतीनंतर आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. मात्र हिवाळी अधिवेशनापूर्वी मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही मोठे आंदोलन करण्याचा इशारा संदीप पाटील यांनी दिलाय. शेतकरी कामगार पक्ष, वंचित आघाडीसह अनेक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जो सरकारने 2009 पासून जो आमचं पुनर्वसन करायला घेतलेला आहे, तर आज तागायत त्या पुनर्वसनाची आजपर्यंत निकालात निघालेला नाही आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा या दोन मागण्यांकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो होतो. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला, शासन आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या इतिहासामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं की इथल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पिण्याचा अधिकार आहे आणि त्या महाडच्या 14 तल्याला बाबासाहेबांनी आग लावली होती. त्या पद्धतीनं आज इथल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आज खऱ्या अर्थानं बाळगंगा नदीच्या पाण्याला आग लावलेली आहे आणि सरकारला सांगून दिलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला बाळगंगा प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही आमचं आंदोलन तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत आमचं निकालात निर्णय निघत नाही.
आणि ह्या जलसत्याग्रहाच्या माध्यमातूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आमच्या येथील शेतकऱ्यांना जमिनीला तुम्ही जर सरसकट भाव देणार नसाल, आमचं योग्य पुनर्वसन करणार नसाल, तर तुमचा इथे असलेला धरण तुम्ही या बालगंगा धरणामध्ये, बालगंगा नदीमध्ये बुडवा आणि आमच्या सातबारा कोरा करा. हाच आमचा जलसत्याग्रहाचा उद्देश आणि इशारा आम्ही सरकारला या माध्यमातून दिलेला आहे.
तुमचं आंदोलन काय, कशासाठी आहे? का आधी आमचं पुनर्वसन मग धरण.
ही घोषणा आजची नाहीये. समितीच्या अध्यक्ष अविनाश पाटलांनी जेव्हा आंदोलन हा सर्वांच्या माध्यमातून पुकारलं होतं तेव्हा ह्या चौकावर वरसे पाटील घोषणा दिली होती, काय? आधी आमचं पुनर्वसन मग आमचं धरण. आज होतंय का तसं? नाहीये. मग आम्ही आमच्या हक्कासाठी बोलू नये का? बोलायला पाहिजे. आणि का बोलायला पाहिजे? त्याचं कारण नंबर 1, आमचं मुलात जे भूसंपादन करताय ते कायद्याच्या चौकटीत तुम्ही करत नाहीयेत. 2013चा कायदा, भूमी अधिग्रहण ज्याला लाल कायदा म्हणतात, तो कायदा असं सांगतो की शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित करायची असेल तर 13 नंतरचे नोटिफिकेशन हे 1894च्या बेसवर चालणार. आम्हाला दिलेलं नोटिफिकेशन आमची फसवणूक करता. अरे मिजाज खोरानो, तुम्हाला आमची मतं चालतात पण तुम्हाला आमचा हक्क दिलेला चालत नसेल. हा मिजाजखोरपणा तुमचा जास्त दिवस चालणार नाही. त्या इलेक्शन मध्ये फडणवीस साहेब काय म्हणतात? बालगंगा धरण कशासाठी? राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी, इथल्या राष्ट्रभक्तीसाठी. अरे राष्ट्राच्या हिताच्या नावाखाली इथल्या शेतकऱ्यांना मजबुरीनं तुम्ही जमीन विकायला भाग पाडता आणि नाव मात्र देशाचं प्रेमळ स्वभावाचं देता. हा कुटीरपणा तुमच्या मनामध्ये आहे.